वरधरां देवीं नानालङ्कारभूषितां तेजःपुञ्जधरां श्रेष्ठां ध्यायेत् बालकुमारिकाम्। ओङ्कारलक्ष्मीरूपेण क्लीं अमृतानन्दभद्रे सद्य आनन्ददायिनी। ॐ श्रीं दैत्यभक्षरदां शक्तिमालिनि शत्रुमर्दिनी तेजःप्रकाशिनी देवी वरदा शुभकारिणी ब्राह्मी च वैष्णवी
So hey guys, welcome back to my channel. So this is ASHRAIKENI. So guys, आपण आलेलो आहोत आज एक मिनी व्लॉग घेऊन. आजचा हा व्लॉग आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि त्याच्या पूजा मांडणीचा हा व्लॉग आहे. सो चला आपण सुरुवात करूया. सो आता मम्मी इथे पूजेला सुरुवात करते. मी नव्हते घरी कारण मी स्कूलमध्ये होते, त्यामुळे मम्मीने एका जागेवर कॅमेरा ॲडजस्ट करून ब्लॉग करते. सो तुम्हाला असाच हा ब्लॉग बघावा लागेल. सो येस, स्टार्टिंगला नेहमी सेमच असतं सगळीकडे की आपण नेहमी कुठल्याही देवाची पूजा किंवा काही देवाचं काम करत असू तेव्हा आपल्याला देवाची भांडी, स्वतः देव ही सगळी धुवून स्वच्छ धुवून घ्यावे लागतात. सो तशाच प्रकारे आमचा कळश पण तुम्ही हा बघूच शकता किती स्वच्छ मम्मीने हा धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्या कलशात पाणी व एक सुपारी, त्याच्यात दुर्वा आणि 1 रुपयाचा नाणं टाकलेलं आहे, अक्षतासुद्धा टाकल्या आहेत. आणि त्याच्यानंतर त्याच्या आजूबाजूला ते तुम्ही पानं बघताय, सो ती पानं 5 वेगवेगळ्या झाडांची पानं आहेत, त्याला पाळवी असं म्हणतात. आणि त्याच्यानंतर त्याच्यात आपण एक नारळ ठेवला आणि जिथे आपल्याला पूजा स्थापन करायची आहे त्या पाटावरती मम्मीने एक लाल वस्त्र मांडलं आहे आणि त्याच्यात आपला कलश बसेल असा गोल असा तांदूळ अक्षतासुद्धा मांडल्यात आणि त्याच्यावरती आपला कलश ठेवला आहे. आणि त्याच्यानंतर हा तुम्ही बघू शकता, आत्ता जो तुम्ही मुकुट बघितला तो आम्ही दिवाळीच्या सुट्टीत म्हणजे देवदर्शनाला गेलो तेव्हा आम्ही कोल्हापूरला सुद्धा गेलतो. सो तिथून हा आणलेला मुकुट आहे. आणि मम्मी आता इथे बघते लावून कसा मुकुट कुठून कुठल्या अँगलने छान दिसेल. हा तुम्हाला कुठेही मिळू शकतो, हा तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या शॉपमध्ये सुद्धा मिळेल. सो येस, आता माझी मम्मी इथे हा जो मुकुट आहे तो लावते आणि अशा प्रकारे हा आमचा मुकुट लावून झालेला आहे. आणि जे तुम्ही बघताय की माझी मम्मी एक एक करून पिशवीतून सगळं सामान काढते, because of मम्मीचे क्लासेस असतात, सो त्यामुळे मम्मीला टाईम मिळत नाही. सो त्यामुळे हे सगळं मम्मीने रात्रीच काढून ठेवलं आहे. सो त्यामुळे आता आम्हाला इझी पडतं आहे. सो त्यामुळे मम्मी एक एक कडून काढून सगळं लावते. आणि आता मम्मीने तुम्ही बघू शकता खूप छान असा पिंक कलरचे वस्त्र घातलेले आहेत आणि ते आम्ही दर गुरुवारी वेगवेगळे घालतो, असे आमच्याकडे खूप सारे आहेत. आणि आम्ही मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, आम्ही मागच्या वेळेस ब्लाऊज पिसांचे साडी बनवून मम्मी घालत होती देवीला. येस, सो त्याच्यानंतर मम्मीने केसं लावून बघितली, पण ती काय एवढी छान दिसत नव्हती. सो त्यामुळे आम्ही ती केसं लावली नाही. आणि त्याच्यानंतर मम्मी इथे घालते देवीला ज्वेलरी. सो मम्मीने एक लक्ष्मी माळ घातली आहे, त्याच्यानंतर एक मंगळसूत्रसुद्धा घातलं आहे आणि एक मोत्याची माळ घातली आहे, तुम्हाला दिसतच असेल. त्याच्यानंतर मम्मी आता इथे सो चला, सो आता मम्मी इथे एक एक करून सगळं जे आहे, जे जे मांडतात पूजेला ते सगळं मांडते. सो आता मम्मी इथे पानाचा विडा मांडलाय मम्मीने. त्याच्यानंतर आमच्या देवाऱ्यात मा सरस्वतीची एक मूर्ती असते आणि एक फोटोसुद्धा असतो, तो ते पण मम्मीने इथे मांडलेला आहे. आणि त्याच्यानंतर देवीला एक छान अशी वेणी पण घातली आहे, चुनरीसुद्धा ओढत आहे मम्मी, तुम्ही बघूच शकता इथे. त्याच्यानंतर जसं की आपल्याला कोणत्याही देवाच्या कार्यक्रमाला 5 फळं ठेवायची असतात, सो अशा प्रकारे आम्ही पण इथे 5 फळं घेतले आहेत आणि 5 फळांमध्ये आम्ही घेतलं आहे सफरचंद, डाळिंब, मोसंबी, संत्री आणि चिक्कू. त्याच्यानंतर मम्मी इथे तुम्ही बाजूला बघूच शकत असाल की ओटी ठेवते, ओटी भरले ती ठेवते मम्मी. त्याच्यानंतर देवीच्या मागे 2 पुस्तकं ठेवते. आणि आता मम्मी जे जे आपण मांडलेलं आहे त्या सगळ्यांसमोर फुलं, अक्षता, हळद कुंकू वाहून पूजा करते. सो तुम्ही बघू शकता आता मम्मी इथे दिवा लावते आणि आमच्या बाळाची लुडबुड मधी मधी चालूच आहे. सो येस, तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी अशी सजवलं आहे मम्मीने. त्याच्यानंतर आम्ही एका कपात अक्षता ठेवल्यात अगरबत्तीसाठी. फळं पण ठेवतात पण आम्ही अक्षता ठेवतो, तुम्ही फळंसुद्धा ठेवू शकता. मम्मी इथे दिवा लावते आणि मम्मीने एका ताटात फुलं, कुंकवाची करंडी, दुर्वा हे सगळं ठेवलं आहे पूजेसाठी. सो येस, तुम्ही इथे बघूच शकता.
कोणी आले तर त्यातलं फुलं पानं घेऊन त्या पूजा करू शकतात. त्याच्यानंतर मम्मीने इथे खाली लाल वस्त्र मांडलेलं आहे आणि त्याच्यावरती आमच्या घरात एक छान असा गणपती बाप्पा आहे, सो ते मम्मीने मांडलं आहे. त्या गणपती बाप्पावर आम्ही धूप ठेवतो आणि त्या धुपाचा जो धूर आहे तो असा येतो. तुम्ही सगळ्यांकडे असेलच, नसेल तर तुम्ही ॲमेझॉन, मीशो या कोणत्याही ॲपवरून बाय करू शकता. सो त्याच्यानंतर आता तुम्ही बघितलं असेल इथे कॅमेरा थोडासा हलला होता, कारण मम्मीला आमच्या रांगोळी काढायची होती आणि त्यामुळे तो क्लिप गेलाच, त्यासाठी सॉरी, ते काय दाखवता नाही आला. त्याच्यानंतर आणि अशा प्रकारे हा आहे आमचा देवारा. मम्मीने खूप छान असा देवारा सजवलेला आहे. खूप छान अशी देवांची पूजा पण केलेली आहे. त्याच्यानंतर आमची देवीची पण पूजा संपन्न झालेली आहे. खूप छान अशी देवी पण सजवलेली आहे आणि सकाळचा पंचामृताचा नैवेद्य असतो, सो ते पण मम्मीने दाखवलेलं आहे. आणि ही सगळी पूजा झाल्यानंतर माझी मम्मी पोथी वाचायला बसली, सो तो काय ब्लॉग काढता आला नाही. आणि संध्याकाळची पोथी, आम्ही दोन टाईम पोथी वाचतो, सो संध्याकाळची पोथी मी वाचते. संध्याकाळचा काय ब्लॉग काढता आला नाही. पोथी वाचल्यानंतर आम्ही छान असा नैवेद्य दाखवतो, छान अशी आरती करतो आणि जेवतो. अशा प्रकारे आमचा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार संपन्न झाला. जर तुम्ही कशी तुमच्या इथे देवीची पूजा करता ते मला कमेंट करून सांगा. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील देवी मानता का नाही ते पण कमेंट करून सांगा. जर हा ब्लॉग आवडला असेल तर thank you for.